निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नाही राहील, खायला प्यायला नाही राहिलं.
नाही, रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका.
1-2 लाख रुपये होते, घरासाठी आणून ठेवले होते, घर बांधण्यासाठी. धान्य होते 15 पोते आणि अजून सोनं होतं 3-3.5 तोळे होतं.
या तरुणीची किंकाळी ऐकून कुणाचंही मन सुन्न झाल्याशिवाय राहणार नाही. साकूर पठार भागातील पिंपळगाव देपा येथील एका सर्वसामान्य मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबावर हा दुर्दैवी प्रसंग ओढावलाय. या पीडित कुटुंबाला पठार भागाचे युवा नेते गुलाबराजे भोसले यांनी मदतीचा हात दिलाय. गुलाबराजे भोसले यांचं दातृत्व पुन्हा एकदा पठार भागानं बघितलंय. तर शिवसेनेचे रणजित ढेरंगे यांनी देखील मोठी मदत या कुटुंबाला केली आहे. पिंपळगाव देपा येथे राहणाऱ्या कारभारी तुळशीराम अभंग यांच्या घराला परवा दिवशी भीषण आग लागली होती. आगीत लाखोंचं नुकसान झालं होतं. अभंग परिवाराला कोसळलेल्या या दुर्दैवी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन साकूर पठार भागाचे युवा नेते गुलाबराजे भोसले व शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रणजित ढेरंगे यांनी तातडीनं या कुटुंबाला किराणा, संसार उपयोगी साहित्य, त्याचबरोबर चादर, ब्लँकेट हे साहित्य दिलं. त्याचबरोबर यावेळी गुलाबराजे भोसले व रणजित ढेरंगे यांनी या परिवाराला 2 महिन्यात स्वखर्चानं किंवा मित्रपरिवाराच्या मदतीनं घर बनवून देण्याचं कबूल केलंय. यावर त्यांनी जागेवरच वाळू, विटा यांची तजवीज केली आहे. यावेळी त्यांनी आम्हाला अधिकची माहिती दिली आहे.
काल दुपारी 2 वाजता आमच्या पिंपळगाव देपा येथील कारभारी बाबा अभंग यांच्या घराला दुपारी आग लागली. कोणत्या कारणाने लागली, कशी लागली, त्यावेळी ज्या वेळेला आग लागली त्यावेळेला घरामध्ये कोणीही नव्हतं. परंतु काही दिवसांनी घर नवीन बांधायचं होतं, म्हणून कारभारी बाबांनी जवळजवळ 2 लाख रुपये घरामध्ये त्यांच्या ठेवलेले होते कॅश, आणि त्यांचं सोनं वगैरे 2-3 तोळे सोनं त्यांचं घरामध्ये होतं. आणि आग लागल्यामुळे ते सोनं आणि ते सर्व पैसे, जळालेले पैसे पण त्यांनी आता या ठिकाणी आम्हाला दाखवले. खऱ्या अर्थानं खूप मोठी आपल्या पठार भागामध्ये एक वाईट घटना या ठिकाणी घडलेली आहे. आणि या पठार भागातील सर्व कार्यकर्ते असतील, सर्व ग्रामस्थ असतील, सर्व संघटना असतील, सर्वांना मी एक विनंती करतो की प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने थोडी थोडी का होईना पण मदत या परिवाराला, कुटुंबाला करावी.
जेणेकरून आज ही वेळ या कुटुंबावर आहे, भविष्यात आपल्यावरच कधी वेळ येणार आहे. म्हणून या कुटुंबासाठी सर्व पठार भागातील तालुक्यातील सर्वांनी पुढे यावं. आज या ठिकाणी आम्ही भेट दिली. भेट दिली असता या कुटुंबासाठी किराणा बाजार असन, त्या कुटुंबासाठी ब्लँकेट, शाल, कपडे असतील, हे या ठिकाणी आम्ही दिले. उद्या आम्ही त्या ठिकाणी त्यांना धान्य स्वरूपामध्ये या ठिकाणी मदत या ठिकाणी आणणार आहोत. आणि जास्त या ठिकाणी काही सांगणार नाही, परंतु येत्या 2 महिन्यामध्ये या परिवाराला एक घर आम्ही या ठिकाणी बांधून देऊ, ही ग्वाही या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी देतो. आणि हीच खऱ्या अर्थानं मदत आमच्या एक काहीतरी वाईट झालेल्या घटनेच्या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते, आमचे आदरणीय अमोलभाऊ खताळ यांनीही आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. ते बाहेर होते, त्यांना या ठिकाणी येता आलं नाही, परंतु तेही या ठिकाणी भेट देण्यासाठी येणार आहे. लहामटे डॉक्टर रात्री आले होते, परंतु जी काही मदत करायची ती मदत आम्ही सर्व त्या ठिकाणी देणार आहोत. आदरणीय अमोल भाऊंच्या माध्यमातून, आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून येत्या 2 महिन्यामध्ये या परिवाराचं घर या ठिकाणी, नवीन घर या ठिकाणी उभं असेल, ही ग्वाही, हे आश्वासन या ठिकाणी मी या परिवाराला देतो. आणि जी जी आमच्या पद्धतीने आम्हाला मदत करता येईल ती मदत आम्ही या परिवारासाठी नक्की करू. आणि पठार भागातील सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या परिवारासाठी एक आपल्या घरातील एक भाग म्हणून आपण सर्वांनी मदत करावी, हीच विनंती आपण सर्वांना करतो.
या गावातील अभंग कुटुंबावरती जो संकट निर्माण झालं, त्या संकटामध्ये काल त्यांच्या घरामध्ये जळीत झालं. त्या जळितामध्ये त्यांचे पैसे, धान्य आणि सगळे संसारोपयोगी वस्तू ह्या जळून खाक झाल्या. हे माहीत पडताच गावातील तरुणांनी या घरामध्ये गॅसच्या टाक्या होत्या त्या या आग चालू असताना बाहेर ओढून काढल्या, पण जो संसार होता तो संसार अख्खा उद्ध्वस्त झाला. या कुटुंबाला काहीतरी मदत मिळाली पाहिजे. आम्ही काल आपल्या अकोले तालुक्याचे आमदार साहेब किरणजी लहामटे साहेब यांनी पण या कुटुंबाला भेट दिली. साहेबांनी पण आम्हाला सांगितलं का जी जी मदत आपल्याकडून या कुटुंबाला होईल ती ती मदत करा. माझ्याकडून ही मदत साहेबांनी काल जेवढे संसारोपयोगी भांडे आहे ते भांडे काल दिले आहे, पण इथं यांना रूम नव्हती, त्यामुळं आम्ही काय आज ती भांडे आणले नाही. उद्या सकाळी ते भांडे आम्ही इथं पोच करणार आहे. आणि कालच गुलाबराजेचा माझा विषय झाला का आपल्या या कुटुंबाला आपल्याला काहीतरी मदत मिळाली पाहिजे.
अमोल भाऊचा मला 6 वाजता संध्याकाळी, काल संध्याकाळी कॉल आला का, रणजित भाऊ इथं काहीतरी मदत आपण तुम्ही करा, मी पण तुमच्या पाठीशी आहे. आम्ही आणि गुलाबराजे आणि मी हा निर्णय घेतला. आम्ही सर्व कार्यकर्त्यांकडून या कुटुंबाला 2 महिन्याच्या आत एक खोली बांधून देणार आहे. आणि सर्व या पठार भागातील सर्व कार्यकर्त्याला एक विनंती आहे का जी जी मदत आपल्याकडून या कुटुंबाला होईल ती ती मदत आपण करावी. या कुटुंबावरती जो घरकुल यांना एक मंजूर झालं होतं ग्रामपंचायतीचं, ते घरकुल बांधण्यासाठी घरामध्ये 2 लाख रुपये कॅश त्यांनी ठेवली होती. त्याच्यानंतर घरामध्ये 15 पोते धान्य होते, 4.5 तोळे सोनं होतं. हे सोनं बी या आगीमध्ये जळून खाक झालं. संसार उपयोगी त्यांच्या घरामध्ये 22 तारखेला एक लग्न विधी झाला होता, त्या नवीन कपडे होते, कपडे पण जळून खाक झाली. या कुटुंबाचं सर्वच काही जे जे घरामध्ये होतं ते सगळं उद्ध्वस्त झालं.
यावेळी पीडित कुटुंबाचे सदस्य असलेल्या तरुणीनं कशा पद्धतीनं नुकसान झालं, किती नुकसान झालं, काय गेलं, काय गमावलं, ही सगळी माहिती दिली आहे.
2 लाख रुपये होते, घरासाठी आणून ठेवले होते घर बांधण्यासाठी. धान्य होते 15 पोते आणि अजून सोनं होतं 3-3.5 तोळे होतं. अजून भांडे बिंडे सगळं जळून खाक झालेलं आहे. काहीच नाही अक्षरशः घरामध्ये खायला, काही बनवायला सुद्धा भांडे नाही आमच्याकडे. आज कालच्या तर उघड्यावर आहे अक्षरशः आम्ही.
मदत होतीये गावाकडनं?
मदत होतीये, येतंय करता येत सगळं बाजार हाट देते. आम्ही करायचं कशात, खायचं कशात, कुठं राहायचं, काहीच सोय नाही आमची अजून.
यावेळी गुलाबराजे भोसले व रणजित ढेरंगे यांच्यासोबत भाजपाचे बाबासाहेब गुळवे, माजी सरपंच संतोष अभंग, दीपक खेमनर, संकेत सागर, बापूसाहेब खरात, श्रावण खेमनर, विशाल खरात, युवराज खरात, तुषार वावरे, ज्ञानेश्वर मिंडे, वासुदेव गुंड, तुकाराम मुंडे, राजू खेमनर, कौशाभाऊ खेमनर, दिनकर खरात, अरुण खेमनर, पांडुरंग घाणे, एकनाथ घाणे, मेजर मंगेश वाळुंज, संतोष घाणे, गणेश राऊत, गणेश गुंड आदी ग्रामस्थ व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur.